नमस्कार मित्रांनो, माझं नाव राणी. आज मी तुम्हाला माझी आणि माझ्या नवऱ्याचीच कथा सांगणार आहे. माझा नवरा ड्रायव्हर होता. परगावी कामाला असायचा. घरी महिना महिना येत नसायचे. पण एक दिवशी माझ्या चुलत दिराचं लग्न होतं, त्याच्यासाठी आम्ही गावी गेलो होतो आणि त्यावेळेस माझा नवरा खूप दिवसातून आला. मला पाहिल्यानंतर तो खूपच आनंदी झाला. मी खूपच सुंदर आणि देखणी दिसत होते. पण महिनाभर आमच्यामध्ये काहीच झालं नव्हतं. पण आता ह्यांना मात्र अगदीच धीरच धरवत नव्हता. सगळे लग्नामध्ये व्यस्त होते. तेव्हा रात्री ते मला एका रूममध्ये घेऊन गेले. तुझ्याकडे काहीतरी काम आहे, तुला बोलायचं आहे म्हणून. पण ज्यावेळेस मी तिथे गेले तर बाई गं, माझ्या नवऱ्याने त्या दिवशी खूप दिवसांतून आमचं काय झालं आणि सुंदर क्षणाचा चांगलाच कसा अनुभव दिला आणि कसं त्यांचं मी मन शांत केलं, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव राणी आहे. मी आता तिशीमधले अगदी तरुण आणि सुंदर देखणी होते. त्या दिवशी घरामध्ये सगळेच घाईमध्ये होते. आमच्या चुलत दिराचं लग्न होतं. आम्ही दुसऱ्या गावी राहायचो आणि ते दुसऱ्या गावी राहायचे. माझे चुलत सासरे आणि सासूबाई त्यांचं कुटुंब वेगळं होतं. ते चांगले घराण्यातले होते आणि माझ्या दिराला चांगली नोकरी असल्यामुळे लग्न पण खूपच थाटात होतं. लग्न मुलीकडे होतं. घरी सगळी कामात आणि जाण्याच्या लग्नाला तयारीमध्ये होते. माझे मालक ड्रायव्हर होते आणि ते मालकाच्या गाडीवर परगावी जास्त करून असायचे. माझा नवरा नेहमी आल्यावर मला खूप प्रेम करायचा आणि आमच्यामध्ये खूपच नातं घट्ट होतं. पण आजकाल कामातून त्यांना वेळच भेटत नसायचा. ते बाहेरच्या राज्यामध्ये कामाला जायचे ट्रकवरती आणि गेलं कधी 2-3 दिवस, कधी महिना महिनाभर बाहेर असायचे. ते ट्रान्सपोर्टेशनचं काम करत होते, पण वेळेवर घरात पगार वगैरे द्यायचे. माझा नवरा पण अगदी तरुण होता. लग्नाला आमच्या 5-6 वर्ष झालं. मात्र स्वतःच्या कुटुंबासाठी आणि मला 2 मुलं देखील आहेत आणि त्यांच्या भविष्यासाठी काम तर करावं लागत होतं. ते कधीतरी येत असायचे. लग्ना दिवशी ते म्हटले की मी आदल्या दिवशी येईन आणि तोपर्यंत मला काही जमणार नाही. मी म्हटलं की बरं ठीक आहे.
ते मला म्हटले की लग्नाच्या आदल्या दिवशी मी डायरेक्ट जिथे लग्न आहे तिथेच येईन, त्यामुळे तुम्ही सगळे लवकर जावा. आमचे घरातले पण मी, सासरे, सासूबाई, माझी नणंद आणि माझी एक दुसरी नणंद, आम्ही सगळेजण लग्न जिथे होते मुलीकडे तिकडे जाणार होतो. मी चांगले दिसावं म्हणून पार्लरमधून पण आले होते. आदल्या दिवशी हळदी आणि दुसऱ्या दिवशी लगीन होतं. लग्न मंडपात आम्ही सगळे होतो. अचानक संध्याकाळी आदल्या दिवशी माझे मालक आले. थोडेसे कपडे खराब होते, मात्र येताना आम्ही त्यांचे घरातील चांगले ड्रेस वगैरे आले होते. मला पाहून ते खूपच आश्चर्यचकित झाले आणि ते नुसते पाहतच बसले. ते मला म्हटले की खरंच आज तू खूपच सुंदर आणि कमालीची खूपच कामुक दिसते. मी म्हटलं की खरंच का? त्यावेळेस ते म्हटले हो. मी म्हटलं की बरं जाऊ द्या. तोपर्यंत सगळे हळदी आणि लग्नामध्ये अगदी दंग झाले. कोणाचंच कोणाला ताळमेळ नव्हता. मी मात्र एका कोपऱ्यात होते. आलं की माझ्या मालकांनी मला थोडेसे पैसे दिले आणि म्हटले, हे पगार आहे माझा, व्यवस्थित ठेव. मी म्हटलं की अहो तुमच्याजवळच राहू द्या, ह्या लग्नाच्या घाई गडबडीमध्ये काय होईल सांगता येत नाही. त्यावेळेस मी माझ्या सासूबाईंना त्यांच्याजवळ ते पैसे ठेवायला दिले. माझे मालक आलं की स्वतःच्या मुलांना म्हणजे आमच्या मुलांना खूपच लाड करायचे, पण आज त्यांचं कशातच लक्ष नव्हतं. येताना त्यांनी अगदी कटिंग दाढी व्यवस्थित करून ठेवली होती. मग काय, त्या दिवशी त्यांचं अचानक माझ्याकडे लक्ष गेलं आणि ते म्हटले की ऐक ना, मला तुला बोलायचं आहे. मी म्हटलं काय बोलायचं आहे? पण जिथे लग्न होतं तिथे साऊंडचा आणि गाण्याचा आवाज एवढा होता की कोणाचं काहीच ऐकायला येत नव्हतं. त्यावेळेस ते म्हटले की बाजूला चल, मला बोलायचं आहे. मी म्हटलं की काय बाई गं, ह्यांचं आधीच काय आहे. पण मी म्हटलं की थांबा येते. त्यावेळेस मी त्यांनी बोलवल्यानंतर थोडीशी साईडला गेले, जिथे कोणीसुद्धा नव्हतं, बाजूचीच, आणि आवाज पण थोडासा गाण्याचा कमी येत होता. सगळे हळदीमध्ये नाचण्यात दंग होते. खूपच एन्जॉय चालू होता. मी म्हटलं बोला. माझे दोन्ही हात हळदीने भरले होते. अलगद ते मला घेऊन बाजूला गेले आणि त्यांनी लग्नाची हळद अचानक माझ्या अगदी चेहऱ्याला लावली आणि मी म्हटलं की ह्याच्यासाठी तुम्ही बाजूला बोलवत होता का? त्यावेळेस त्यांनी माझ्याजवळ होते, काय माहीत, पण अचानक ते मला म्हटले की अगं मला राहवलंच नाही, कधी एकदा तुला जवळ घेतो असं झालं होतं. मी म्हटलं की होय, एवढ्या दिवस नाही त्याचं चांगलंच तुम्ही भरपाई केली. ते म्हटले की काहीच भरपाई नाही केली, अगं मला आता नाही दम धरवत, चल ना कुठेतरी. मी म्हटलं अहो तुम्हाला काय वाटतं का, काय बोलावं समजतं का? ते म्हटले काय?
मी म्हटलं की अहो, सगळे पाहुणे आहेत आणि तुम्ही असं बोलताय. त्यावेळेस ते मला म्हटले की असं मी कोण्या परक्या व्यक्तीला तरी नाही बोलत, माझ्या बायकोलाच बोलतोय ना, त्याच्यात काय एवढं घाबरण्यासारखं आणि त्याच्यात काय एवढं लाजण्यासारखं, मी नाही कोणाला घाबरत. मी म्हटलं की हो नको असं म्हणून मी त्यांच्यापासून वेगळे झाले आणि सगळ्या पाहुण्या रावळ्यात आले. त्याचवेळेस माझ्या सासूबाई आल्या आणि म्हटल्या की काय गं, तुम्हा दोघांचं काय चाललं होतं बाजूला? त्यावेळेस मी म्हटलं की नाही हो काय, अहो ते मला हळद लावा इथे लाजत होते ना, त्यामुळे तिकडे घेऊन गेले होते. पण माझ्या एक जाऊबाई होती, तिने चांगलंच ओळखलं. ती मला आली आणि मला म्हटली, काय गं राणी, भाऊजींना आज काय झालंय ते, खूपच प्रेम दाखवू लागलेत भाऊजी. मी म्हटलं अहो हो, तसं काय नाही. त्यावेळेस माझी जाऊबाई, जिचं नाव मंगल होतं, ती मला म्हटले की खूप दिवसातून भाऊजी असं लाडात आले आहेत, कामावरून आलेले दिसतेत. मी म्हटलं हो, आताच आलेत. त्यावेळेस ती लाजत आणि थोडी मिश्किलपणे म्हटली, मग बाई गं, एवढ्या दिवसातून आले त्यामुळे प्रेम तर येणारच, आज काय खरं नाही बघ राणी तुझं. हे ऐकल्यानंतर मी लाजले आणि म्हटलं की जावाबाई ताई, तुमचं तर काय पण असतं असं म्हणून आम्ही सगळे दंग झालो. संध्याकाळचे 10-11 वाजले होते. मी खूपच दमले होते नाचून आणि नंतर मी चेहरा वगैरे साफ केला आणि सगळ्या आम्ही शेजारच्या बाया आणि तिथे असलेले सगळे आम्ही नातेवाईक गोळा होऊन बसलो होतो. मी हातावर मेहंदी आधीच काढली होती, त्यामुळे काहींच्या मेहंद्या काढण्याचं काम चालू होतं. सकाळी लवकर उठायचं होतं. त्याच वेळेस माझे मालक बाजूला उभे राहिले आणि त्यांनी मला इशारा करून त्यांच्याकडे बोलून घेतलं. मी म्हटलं की ह्यांना काय झालं आहे ते, आजकाल सारखेच मला इकडे ये तिकडे ये म्हणतेत. मला तर बाई गं काहीच सुचत नव्हतं. त्यांनी मला त्यांच्याकडे बोलवून घेतलं. मी म्हटलं आता ह्यांचं काय माझ्याकडे काम आहे काय माहीत. त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर गेले आणि ते मला म्हटले की चल ना बाजूला, तिकडे वरती रूम रिकामीच आहे. मी म्हटलं कशाला? त्यावेळेस ते म्हटले की चल, माझं थोडंसं तुझ्याकडे महत्त्वाचं काम आहे, इथं मी नाही सांगू शकत. मी म्हटलं अहो सगळे पाहुणे आहेत आणि तिकडे कुठे, तुम्हाला झोप येत असेल मला माहीत आहे, जावा तुम्ही वर जाऊन झोपा. वरती आराम करण्यासाठी रूमा दिल्या होत्या आणि तिथे लादी गादी वगैरे होती, तिथे झोपू शकत होते. खूप मोठा तो लग्नाचा हॉल होता. मी त्यांना जायला सांगितलं, मात्र ते थोडेसे मला अगदीच रागात म्हटले, आता तुला चल म्हणतोय ना, बास झाला आता. मी म्हटलं की हो अहो, मुलं कुठं आहेत ते तर बघते. त्यावेळेस मी पाहिलं की सासूबाई आणि माझे सासरे मुलांना घेऊन मांडीवर बसले होते. मुलं मात्र आता चांगली झोपली होती. माझ्या सासूबाई अगदी माझ्या मुलांना वेगळं आणि एकटं ठेवत नसायच्या, त्या खूपच लाड करायच्या. त्यांचा खूपच जीव होता मुलांवरती.
मग काय, त्यांनी बोलवल्यानंतर मी मग जायचं ठरवलं. माझे मालक पुढे गेले होते. जिना चढून मी वरती आले. आजूबाजूला नातेवाईक आमचे होते, त्यांना बोलत आम्ही रूममध्ये गेलो. रूममध्ये तर कोणीच नव्हतं. मी आतमध्ये गेले तसे माझे मालकांनी बाई गं जे केलं ते पाहून मी खूपच अगदीच लाजले आणि मला खूपच आश्चर्य वाटलं. रूममध्ये गेल्यानंतर आधी मालकांनी दरवाजाची कडी लावली. मी म्हटलं, अहो काय करताय? त्यावेळेस ते म्हटले की बस ना, आता महिनाभर तर मला तुझी रोज आठवण येत होती आणि मला कधी एकदा तुला भेटतोय असं झालं होतं. काय पण म्हण, आज सगळ्यांपेक्षा सुंदर माझी बायकोच दिसते. हे ऐकल्यानंतर मी खूपच लाजले आणि म्हटलं की बाई गं, तुमचं तर आपलं काय पण. त्यावेळेस ते म्हटले की हो, खरंच आज खूपच सुंदर दिसते आणि खूपच कमालीची दिसत आहे. मला असं वाटतं आहे की नुसतं तुला पाहतच राहावं. हे ऐकून मला पण खूपच बरं वाटलं. माझ्या नवऱ्याने खूप दिवसानंतर माझी अशी स्तुती केली होती, नाहीतर आजकाल त्यांना माझ्याकडे पाहायला वेळसुद्धा मिळत नव्हता आणि ते मला वेळच देत नव्हते. मी म्हटलं की अहो, कोणीतरी पाहिलं तर अगदी आपल्यालाच नावं ठेवतील. आपलं हे घर नाही, घरी असल्या वेगळं आहे, इथे अचानक कोणी पण येऊ शकतं. ते म्हटले की येऊ दे, असं काय आहे, तू माझी बायकोच आहे ना, दुसरं कोणी आहे का? मी म्हटलं हो हो, मी तुमची बायकोच आहे, पण लोक काय विचार करतील, इथे कोणीच येणार नाही, आता संध्याकाळचे 11 वाजले, असं ते मला म्हटले. त्यावेळेस ते मला म्हटले की आता घरी मी कधी जाईन माहीत नाही, पण मी गाडी इथेच लावली आहे आणि मला गाडीवरती नंतर लग्न झाल्यानंतर दुपारनंतर कामाला जावं लागणार आहे, त्यामुळे परत कधी मी रिकामा आहे माहीत नाही, पण आता आलो आहे तर म्हटलं की चालू हो. मी म्हटलं की बाई गं, आता लगेच जाणार आहे का तुम्ही उद्या? ते म्हटले की हो, उद्या मी जाणार आहे. मग मला तर राहवत नव्हतं. अचानक कोणीतरी बाहेर आलं आणि दरवाजा वाजवू लागले. त्यावेळेस ते मला म्हटले की गं बस, आवाज करू नको. बाई गं, मी काहीच बोलले नाही. थोडा वेळ दरवाजा वाजवला आणि जे कोणी बाहेर होतं ते निघून गेले. पण माझ्या नवरा खूपच जवळ आला होता. मी मात्र खूपच लाजले होते. आज मात्र माझं काही खरं नाही, त्यांना आज खूपच प्रेम आलं आहे. अलगद त्यांनी मला जवळ ओढलं आणि मिठीतच घेतलं. मी लाजले आणि ते म्हटले की तुझी सुंदरता तर मला माहीतच आहे, पण आज मी खूपच अगदी नादात आहे. माझ्या भावना आज खूपच दाटून आल्या आहेत. त्यावेळेस मी म्हटलं की हो, मला माहीत आहे की तुम्ही आज राहणार नाही आणि तुमचं खूपच मन झालं आहे. त्यांनी मला जवळ घेतलं आणि बाहेर सगळे लग्नात दंग असताना माझा नवरा मात्र वेगळ्याच धुंदीमध्ये होता. जवळ घेतला आणि तो मला प्रेम करू लागला. खूप दिवसानंतर असा एकांत मिळाला होता, पण हा एकांत काही क्षणाचा होता, तरी पण ह्याच्यामध्ये एक वेगळीच गोडी होती आणि एक वेगळंच आपुलकी होती. जवळ घेतलं आणि ओठांवर ओठ टेकवले. वेड्यासारखं बाई गं मला सुख देत होते. त्यांच्या भावना खूपच आतुर झाल्या होत्या. ते मला म्हटले की हो चालू. मी म्हटलं की हां. तिथेच बाजूला गादी होती आणि त्याच्यावरती आमचं हे सगळं चालू झालं होतं. ते मला म्हटले, बांगड्यांचा आवाज करू नको, नाहीतर कोणीतरी ऐकेल आणि त्यांना शक येईल. मी म्हटलं बरं ठीक आहे. मग काय, ते मला अगदी प्रेम करू लागले. त्यांचा तर खूपच कमालीचा होता. मला नेहमी ते सुख द्यायचे. आज सुखाचा क्षण आमच्या आयुष्यात आला होता. खूपच वेगळ्याच पद्धतीने आज ते मला आनंद देत होते. कदाचित एवढ्या दिवसांचा विरह आज मला अगदीच ते दाखवत होते की मी किती तरसलो आहे. त्यांनी सुखाचे क्षण दिले आणि नाही नाही म्हणत चांगले अर्धा तास आम्ही एकमेकांच्या आनंदात आनंद शोधत राहिलो. त्यांनी तसेच पिचकाऱ्या मारल्या आणि आतमध्ये सुखाचे क्षण घालवून टाकले. मग काय, आम्ही नंतर वेगळे झालो. संध्याकाळी खूप उशिरा मी सगळ्यांसोबत आले. भूक पण खूप लागले होते. आहे ते मी खाऊन घेतलं. तोपर्यंत माझ्या जाऊबाईंनी ओळखलं आणि म्हटल्या की काय हो ताई, एवढ्या वेळ कुठे गेला होता आणि ही काय अवस्था केली? मी म्हटलं काही नाही. पण त्यांना माझ्या चेहऱ्यावरचा थकवाच दिसत होता की काय झालंय ते. मी हसले. त्यांनी ओळखलं होतं. मग काय, त्या दिवशी तो लग्नातील अनुभव अजूनपर्यंत माझ्या लक्षात आहे आणि माझ्या चेहऱ्यापुढून डोळ्यासमोरून अजिबात जात नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.